मकर संक्रांतीच्या व्हिडिओची सिरीज येणार आहे, त्यासाठी Travel With Navvigation चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीसाठी वाण म्हणून काय द्यायचे हे कव्हर केले आहे व ते कुठे मिळतील यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही जी लेन आहे ना, फर्स्ट जी लेन आहे श्रद्धा ज्वेलरीच्या इकडून जी जाते कैलास लस्सीवाला जवळ, तीच हिंदमाताला जाते. त्याच लेनमध्ये हे सगळे शॉप्स आहेत आपले. ये सिंगल फूल कैसा है?
इसका प्राइस बता.
ये सिंगल
ये पचास रुपये तीस रुपए का आएगा मैडम.
तीस रुपए का. अगर बल्क में लेते हैं तो ज़्यादा क्वांटिटी में लेते हैं
ज़्यादा क्वांटिटी में तो तीन सौ का बारह आएगा.
तीन सौ का. हे तीनशेचे बारा येणार फुलं आणि सिंगल घेतलं तर तुम्हाला तीस रुपयाला एक पडतं. हे फुल हे पण वाणासाठी खूप छान छान ऑप्शन आहे. ह्याच्यामध्ये खाली जुईची फुलं आहेत ना, जुईची फुलं आणि वर गुलाबाचं फुलं आहे.
एकच आहे.
आणि ह्याच्यात हा एक कलर मला खूप छान असं ट्रेंडिंग असं खूप छान वाटतं हा कलर.
बोल.
जी,
और बल्क में लेंगे तो ज़्यादा बल्क
तो सौ का बारह आएगा. हाँ,
दस रुपये सौ का बारह. और ये क्रंच कैसे?
ये भी सौ का बारह आएगा. दस का एक है, सौ का बारह आएगा.
सौ का बारह आएगा ऐसे.
अगर आप ज़्यादा क्वांटिटी में लेंगे ना इससे भी.
अच्छा, हां, हे हळदी कुंकाच्या वाणासाठी खूप चांगले ऑप्शन्स आहेत.
या
चालू केलं.
हे क्लिप आहे. हां चालेल.
हे
ते हे मिक्स हे मिक्स क्लिप आहे. हे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला तुम्हाला सहा पीसेस मिळतील.
या
वेगवेगळ्या व्हरायटी.
व्हरायटीमध्ये व्हरायटीचे कलर आहे त्याच्यामध्ये, ऑप्शन कलर ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. आणि हे क्लिप कसं आहे? हे छोटे क्लिप कैसे है?
ये बीस रुपए का एक.
बीस रुपये का एक. इसमें ज़्यादा क्वान्टिटी वो भी कम हो जाएगा.
हाँ, कम हो जाएगा.
आर्टिफिशियल गजरा सिंगल घेतला तर तीस रुपयाला होता आणि पन्नासला दोन होते. टिकल्यांचं पॅकेट दहा रुपयापासून स्टार्ट होतं. खूप व्हरायटी आहे, तुम्ही खूप बघू शकता. इथे आहेत हे मल्टी कलरमध्ये पण आहे त्यांच्याकडे. हे पण हे पण ऑप्शन्स आहेत इकडे बघू शकतो आपण. हे हे पण ऑप्शन आहे. खूप ऑप्शन्स आहेत तुम्हाला बघण्यासाठी.
ये साढ़े तीन सौ रुपये का आएगा.
आणि हे कानातले पण आहे. हे कानातल्यांची रेंज किती आहे?
सौ रुपये का एक आएगा.
टिकल्यांचं पॅकेट दहा रुपयापासून स्टार्ट होतं.
ये बीस रुपए का एक आएगा. आप ज़्यादा क्वांटिटी में लोगे तो उसको भी
कमी होईल. हेअर एक्सेसरीज आहेत जे शंभरपासून स्टार्ट आहे. हे पण एक तुम्हाला वाणासाठी ऑप्शन आहे, कारण आता वेडिंगमध्ये पण यूज होऊ शकतात. तर हंड्रेडपासून सुरुवात आहे. हा मोगऱ्याचा गजरा आहे. इयरिंगची सुरुवात शंभरपासून होती.
ये शंभर रुपये मतलब सौ रुपये का आएगा. इसमें से कौन सा भी लो, ये डेढ़ सौ रुपये का आएगा.
ये भी सौ का है.
हाँ, ये भी सौ का है. ये बांगड़ी साढ़े तीन सौ रुपये का है. ये सौ रुपये का है.
हम्म हम्म.
ये साठ वाला है. इसमें सब कौन सा भी लो, क्वांटिटी में लोगे तो थोड़ा कम हो जाएगा ना इसका.
हम्म. हम्म.
अगर आपको ज़्यादा क्वांटिटी में लेना है तो आपको अढ़ाई सौ का पूरा ये पत्ता आ जाएगा.
हां, हे छोट्या मुलींसाठी खूप छान ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे.
अगर आपको ज़्यादा क्वांटिटी में चाहिए. यस यस,
जर कोण छोटी मुलगी तुमच्याकडे हळदी कुंकासाठी येतं तर तुम्ही हे वाण म्हणून देऊ शकता.
सौ रुपये.
हे अडीचशेला पूर्ण पत्ता येणार हा. हे जे शॉप आहे ते तुम्ही कैलास लस्सीवाल्याकडून समोर जी गल्ली येते ना, तिथून तुम्ही आले एस बी आय बँकेच्याच बाजूला हिंद राजस्थान बिल्डिंग आहे, त्याच्यामध्येच हे शॉप आहे.
अपना यूट्यूब चैनल भी बता दो.
हा,
इनके चैनल को सभी लोग सब्सक्राइब.
या दुकानाचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. अजून मकर संक्रांतीचे व्हिडिओ येणार आहेत. नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येईल.